तर नमस्कार महाराष्ट्र, आज आहे आपल्या 2024चा शेवटचा दिवस, म्हणजे अर्थातच 31 डिसेंबर. तर या 31 डिसेंबरच्या निमित्तानं <clears throat> मी असं घरीच छोटीशी म्हणजे आपल्या परिवारासोबत एक छोटीशी party अरेंज केली. आता व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश म्हणजे कसं, आमच्या खेडेगावातलं जीवन कसं असते, आमच्या खेडेगावाकडे, आमच्या गावाकडे 31 डिसेंबर कसा साजरा केला जाते. तसं तर गावात म्हणजे विविध पार्ट्या होते, हे करते ते करते, दुनियाभरचं सोंगशास्त्र करते, पण माझं स्वभाव थोडा वेगळा आहे. मी बाहेर न जाता आपला 31 डिसेंबर घरगुती पद्धतीनं साजरा करतो. आता आम्ही ते कशा पद्धतीनं करतो हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझ्या चॅनलवर विशेष करून कम्प्युटरबद्दल नॉलेज, सॉफ्टवेअरची माहिती असे व्हिडिओ राहते जास्तीत जास्त. आणि त्यासोबत विविध ब्लॉग म्हणजे कुठले स्थळं मी हे करत असतो, म्हणजे एक्सप्लोअर करत असतो. कुठे एखादी जागेबद्दल सांगायचं आहे किंवा एखादं पर्यटन स्थळ आहे, गड आहेत, किल्ले आहेत, याचे मी ब्लॉग बनवतो. यासोबतच comedy video असे comedy video, विनोदी व्हिडिओ माझ्या चॅनलवर राहते. म्हणजे एकंदरीत काय तर भरपूरशी माहिती माझ्या चॅनलवर तुम्हाला भेटून जाते. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक मात्र नक्की करा आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. तर चला आपण साजरा करू आता 31 डिसेंबर. ये ना अबा, हे वाह्या कुठे ठेवलीस? काहीतरी घे ना भांडं.
तुम्हाला कळलं?
हां चलो बागो, थांब थांब इकडनं. हे हे आहे पा.
झाडच तुटलं भेजरेचं म्हणून भेजरे बारून गेल्या.
अरे अरे लसणावर पाय पडला.
भेजरे झाड तुटलं हे बाय, बारून गेले.
हां हां
तोडून घेतो तर का करते?
हा एक तोडून घे. इकडे आहे पा.
पूर्णच तोडतो माझा सामान, पूर्णच तोडतो. या ना इकडे.
तो कशाला तो राहू दे ना.
झालं ना, पिकलं ना.
नाको बरं घे तोड.
नाही, तोडूनच लागते, ठेवायला जमत नाही बाहेर.
हो गया, इतना हो जाएगा.
अरे भरपूर झालं.
हो ले ना. सांबार सांबार घे ना, सांबार.
आणून देऊ ना आपण.
चला मंदामध्ये व्हिडिओमध्ये बोलायची तुला बहुत सवय आहे. तोड ना खूड तू. इकडचा कुठे, इकडे चांगला आहे इकडचा इकडचा.
उपडत आहे का खुडत आहे? तर अरे कायला भांडता का? तुमच्या पाय आमचा सांबार रुसला. तर मुळा पाय कुठं आहे? मुळा मुळा
समोरचा मोठावाला एक आहे.
कुठं आहे? थांब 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 थांब, हा घेऊ. दुसरा असेल ना पुन्हा.
दुसरा आहे पण
हा हा का लाल लाल
खालून पांढरा आहे ना.
ऐसा क्यों हुआ?
माहीत नाही बाबा.
हा
हा चांगला आहे मोठा सगळ्यांना.
तिकडे,
तिकडे आहे पण वरती आहे.
हा इकडे इकडे नाही का?
नाही, लहान आहे. हाच आहे मोठा.
काढ ते काढ.
बाप्पा,
ठीक आहे ना? क्या बात. ओ हो हो हो.
तुटला थोडासा.
काय ना घे, धुवून टाक. धुवून टाक ना. <clears throat> मीठ कमी टाकू का?
हो, कमी टाका ना.
हळद जास्त
बस बस.
होईल का इतकुशी?
होते होते.
ये तेरे बाप का पावडर होएगा? ये क्या है?
मिरची पावडर.
नाही, लाल तिखट पावडर. एकाच कसं एकाच जागी कशी घेशील तू? मठ्ठा बनवायचा आहे
नको.
मग हो जाएगा?
बरं, उरत आहे का दही?
हो,
ठीक आहे, बनवून टाकू मठ्ठा.
पुष्कळ होईल.
इसमें खलबली मचाने का.
31st.
First 30.
पाणी नाही काढलीस.
काढली ना.
अरे बोट
झालं ना, किती ढवळा ढवळ करते उनकी जिंदगी में. अरे कोंबड़ा चिड़ेगा ना. कितनी ढवळा ढवळ करता है कोंबड़े की जिंदगी में.
उठ के धावेंगा वो.
मन कोंबड़ी चिल्लाएंगी ना.
ये तुम्हारा है,
और वो बड़ा तुम्हारा है.
ये हमारा है, नहीं ये हमारा है, ये तुम्हारा है, बाकी सब आई का है. ओके, बंद करतो मी दुकानदारी. मांडा पट्ट पट्ट मांडा.
गडबड नको करा. पट्ट पट्ट म्हणजे आम्ही असं का म्हणतो
अंधार पड़ने के बाद में खाएंगे क्या?
नाही ना, तुम्ही आणा ना गंज, तुमचं एकच गंज मांडत आहे ना?
मडक्यात म्हणले ना, मग बसून बसवून पाहा लागेल ना त्याच्यावर.
हो, तो केवढा आहे हिशोब तर सांगा मला, त्याच्या हिशोबाने तुम्हाला बनवून देईन मी.
नेहमीची मांड, लहानचीच मांड. तू झालं का मग? झालं का?
आत्ता टाकले, एवढ्या लवकर झालं का?
अजिबात नाही. बर
नाही, आवडलं नाही.
बर.
पाय बाबा, मला मग कधी करून नाही.
एक्सप्रेशन आता आता सांग बरं, कशी दिली x x x x express expression कशी दिली एक्सप्रेशन सांग बरं लवकर.
expression असे
कशी? थांब थांब, दिसू दे बरं पहिलं. थांब, रुको जरा, सबर करो. क्या बात. अरे बापरे, मला भीती लागत आहे, भेव लागत आहे. घुस घुस घुस, मला घुसली बा, माय घुसली घुसली.
त्यात नाही पूर्ण आहे. पहिले मग तुम्ही माझे कपडे सांभाळता थोडेसे, मग व्हिडिओ करत जा.
बरं लवकर लवकर. चांगला का पीठ
हो, आता वाटत आहे चिक्की
आहे ना चांगला?
समजेल आता. आदळल्यावर पाणी बहुत कमी वापरत
त्याच्यात मिठाचं पाणी वापरा लागते.
हे काय तुम्ही टाकून आणायचं
खारट होईल का?
नाही.
हां, मग मीठ टाकलीस तर?
नाही, मिठाचंच पाणी वापरायला लागते. तुम्ही म्हणले आता मिठाचं पाणी वापरायला लागते म्हणून, मिठाचं पाणी वापरायला लागते म्हणले ना,
हो. अ अ अ हो.
तर टाकलंय म्हणले.
नाही तसं नाही म्हणता, खारट होईल का बा म्हणता.
नाही खाय.
दही टाकायला चमच नाही, दुसरा आणू का? ह्या होईल.
का म्हणली?
दही टाकायला चमच दुसरा आणू का? हा होईल बा.
आक्या होय, आक्या होय,
तुम्हाला काय करायचं आहे?
घे लवकर टाका. बिघडली थोडीशी, बर हरकत नाही, हरकत नाही, हरकत नाही.
बिघडली नाही, पण आता कधीच नाही जमलं तर काय करू?
ह्या साईडला एक बसते का? ह्या साईडला, ह्या साईडला एक टाकून दे.
हो.
मला लागली भूक आता, बहुत पड्या ना
जेवण करा, जेवायला बसा. हे झालं का तुम्ही जेवण गरम गरम जेवा.
तर मारू मग आता.
दादा काही हो पण जमत आहे ना.
हो, इकडे का ठेवलं? बापरे,
दम बिर्याणी.
चुलीवर वरतून मडकं मांडून, क्या बात, वरत निवे
हा झिंग्याचा काढ.
लांब पोळ्या,
हा.
क्या बात, क्या बात, क्या बात.
तिकडून बसायचा धुवा नाही आला असता.
अ
तिकडून
माझी आई का म्हणली बा?
झिंगा. झिंगा झिंगा.
झिंगा.
तू सांग, तू सांग, तू सांग.
का?
इकडून बस म्हणजे धुवा नाहीये.
अ अ अ अ
तिकडून बस म्हणता धुवा नाहीये डोळ्यात.
अच्छा,
हो बा, असं आहे. सांग नाही याला काय करू? टोपर काढू.
थांब थोड्या उद्या.